वर बघितलं की डोळे फिरते ते.
मू पाहिजे का? का बाबा काय लागले?
आमचं सगळ्यांचं असं ठरलेलं की चारशे सात मधनं राजगडला जायचं, पण त्याच गाडीत एवढी जण बसली ते आम्हालाच बसायला जागा भेटली नाही.
म्हणून
आमच्यासाठी आम्ही ही गाडी घेतली. वर टप नसल्यामुळं गारट्याच गेलेलो, त्यात लय आपदा झाली आणि आम्ही साडेचार पाचच्या दरम्यान सकाळी पोचलो गडाच्या पायथ्याला.
कुठं जाणार आहे?
गडावरती.
आम्ही आवरून आपला अंधारातच वर जायला चालू केलं आणि उजेड होस्तोवर आम्ही निम्म्यापर्यंतच पोचलो. आणि त्यात सगळ्यांचं गारट्याचं घाम निघलेलं, त्याच्यामुळं त्यात सगळी कपडे काढून बॉडी बिल्डर झालेली आणि त्यात अवस्था पण लय बेकार झालेली.
हे बघ काय विषय.
लय फाटली, जमणार नाही जायला आता.
आणि मधनच ह्यांच्या अंगात कुठनं जोश आला काय माहित. दोघं भिंगरीगत पळत गेली. वर गेल्यावर ना असलं भारी वाटलं की सांगू शकत नाही, एवढं भारी वाटलं. चालून चालून सगळीजण दमलेली, त्याच्यामुळं वर गेल्या गेल्या सगळीजण जाऊन बसली. नंतर मग लगेच तापवा तापवी चालू झाली.
ए सूर्य नमस्कार, ए सूर्य नमस्कार, ए यार सूर्य नमस्कार मारायचा ते.
घ्या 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 चला. ए मार की मोकळा हाण नकोस, मार मार पटकन. ए दीपक बघ दीपक. ए सर साईडला.
ए दमल तशी बाहेर बाहेर निघा, बाहेर निघा, बाहेर निघा. दमल तशी खटत नाही दीपक.
मी मारायला चालू केली, मी त्याच्या पुढे मारेन.
तू मोठा आणू नकोस, मार चल चल मार.
आपण दोघं मारू चल. कोण किती जास्त मारते बघायचं. पन्नास तीनशे मारायचं.
हा
कोण मारतंय बघायचं. खरंच
बस दीपक झालं गरम अंग. बॉडी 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 चला. ए वर अजून निम्म्यापेक्षा जास्त आहे सर साईडला.
येत नाही, विषय संपला.
हा हा हो तेच की, त्यासाठीच थांबलोय.
आमच्या निम्म्या उचापत्या इकडे झाल्या, पण आमची निम्मी गँग अजून याचीच होती वर आणि ती आमच्या निम्म्या उचापत्या झाल्यावर ना आली, म्हणून म्हटलं त्यांची आता स्पेशल भेट घेऊया.
जुळ्या, काय बाबा, काय तास लावलास? आम्ही तास झालं वर थांबलोय.
गुंगी आलेली, सुसाच बंद झालेली दिर्या.
कशानं गुंगी आली?
अरे पाक अंग पॅक झालेलं, डायरेक्ट उठतो वाटलं नाही दिर्या.
कपडे काढून झोपलाय. जोडीदार कुठं आहे तुझा जोडीदार? ए, शंभो, याकडे याकडे याकडे. काय एवढा वेळ काय लावला? का लावला एवढा वेळ?
अरे ठेवला सुशा आहे ना, सुशा काय कामाचं नाही. एक तास असा बसतोय, पुन्हा उठतोय, असा जातोय.
फावड्याचं तोंड बंद करा, असं मेल्याकडनं पडलंय रस्त्यावर.
दगा अजून दोन गड आहे ती.
अजून हाय ते बाबा.
ए, अजून निम्म्याच्या वर आहे, अजून निम्म्या. इकडे दाखवतो, इकडे इकडे दाखवतो, इकडे दाखवतो की तुला. ओय जुळ्या, ए जुळ्या, ए ए ओ तिकडे जायचं आहे. हो दी हा.
ए बाबा, काय सांगू नको आता, झोपणार आहे जाऊन मी.
चंप्या, अरे तिकडे जायचं आहे. हो तिकडे, हो ती शेवटला आहे का नाही? सूर्य दिसतोय का नाही तिकडे?
एक काम करतो, तरी जाऊन पडतो, राहू दे तिकडं जाय.
दुसरी गँग आली, ए दुसरी गँग आली. आरसूच्या कुठे? सुशा आहे. काय झालं एवढा वेळ?
नाही, वेदना खूप आहे.
ए बाबा, काय विषय तुझा? एवढा वेळ का लागायला लागला?
सुशांत मुळे आम्ही लेट आलो, त्याला सांगा आता.
अहो, ह्यो असा आलाय की संसार मानणार आहे. आता ट्रेकिंग बॅग घेऊन आलाय एवढी.
चला ए चला, आता वर जायचं आहे.
वर जायचं म्हटलो आणि आम्ही खाली निघालेलो. पहिल्यांदा आई पद्मावतीचं दर्शन घेतलं आणि नंतर चोर दरवाजाकडे निघालेलो. तर वर तिथे एक पोस्टर बघितला.
मी गाडावर आहे, मी गडावर येऊन कचरा
न कचरा करायचा
नाही,
कचरा करायचा हा.
लिहिल्याला जाऊ द्या, पण माणसांना कळायला पाहिजे तो नुसता गड नसून आपलं देवस्थान आहे. म्हणून आम्ही आमच्या परीनं जेवढा कचरा गोळा करा येईल तेवढा कचरा गोळा करायला घेतला.
तो काय विषय आहे? वास्तू विषय म्हणजे पर्यटन निवास म्हणजे काय? काय विषय?
हाय तेवढं तर गोळा कर.
दिसतंय तेवढं.
चॉकलेट खाऊन टाकताय राव, खिशात ठेवायचं चॉकलेट. हे बघा.
हो खातील काय माहित काय करते. हा. काय बॉटल रे येड्या? नाही. कचरा कुंडी में डालेंगे. हाँ, कचरा कुंडी टाक. दगड आहे, दगड. हा, त्याच्यावर दगड. थांब की थांब, अजून गोळा करा. इकडे, इकडे, इकडे. याला. जरा काय लिहिलंय ते?
कचरा गोळा करून झाल्यावर ना आम्ही निघालेलो बाले किल्ल्यावर.
शंभू तिकडं कुठं निघाला? तिकडनं कुठं? ए यार का दे असं करते, जा की चल की नीट
म्हातारा झाले हो मी.
नीट चल, नीट चल.
आय, चल की.
रेलिंग कशाला लावलंय? आईच्या गावात या व्हिडिओच्या नादात जमाना झालाय चढायचा वर.
तुला व्हिडिओ ना आता जमना, मला असं जमना.
बाले किल्ला चढताना स्टार्टला सगळी गायला आली, पण बाले किल्ला अजून चढायचा लय होता म्हणून सगळी जरा बसली.
तुम्हाला लागा एक दिवस याच होईना झालं, ही रोज येते ती बघ ही.
बाले किल्ल्याची चढाई बघून आमची खालीच भागली.
I I I I.
ए, ते नीलला नील.
सुशांत वर, सुशांत.
आणि सुशा तर म्हटला मी तर वरच येत नाही.
वर बघितलं की डोळे फिरते ते.
आणि हे जर डोळच फिरायला लागलं म्हणून म्हटले.
ए यार चला वर.
आणि सौऱ्या तर वर चढता चढताच म्हणाला मी येतच नाही.
कर काय येत नाही. ए चल चल सौर्या,
चलो माउंटेन ड्यू.
तुझ्या मागली पिढी ही तुझ्याकडनं असलं शिकणार का? हो रे, पळत चढला पाहिजेस.
सौऱ्याला जरा तापवला तसा तापला भाऊ, मग तशी भावानं भिंगरी गेली. तवर शंभ्याला वेगळ्याच टेन्शन, ह्याला बॅग कुणी तर दिली आणि तो पांगलावर.
अरे देऊ नका जास्त ग्रिलवर. ए तुला कशाच टेन्शन आलंय शंभू?
बॅग इथल्यासारखं पांगले वर कुठे गेले?
चला चला वर जायचं भाऊ आपल्याला, चला.
आणि बॅग पण अशी होती की अंगापेक्षा भोंगा मोठा.
ह्याच्या गावात हा ते, हा ते त्याला नाही गाव. ए खाल ना ढेकाल टोचन दे खाल. अरे बॅग घ्या की त्याची.
बॅगेत एवढं काय भरलंय मला हेच कळना.
ए, अजून निम्मा आहे वे, अजून वर आहे वे.
अजून वर आहे म्हटल्यावर बारकी वडून घेतली वर.
ए या पाहुण्याला घ्या, या पाहुण्याला वर घ्या.
असं काय ऐकलं की मग अंगात लय तरतरी येते, म्हणून त्या तरतरीत शंभ्याची बॅग घेतली.
ती बॅग घेतल्या. शंभ्याला चढवायला चार जण वर आहे ती.
ये राहते मला हात दे.
खालनं टोचन आत.
मला मला हात दे की रे ह्यो.
अन्या अन्या खालनं टोचन लावते. ए थांबे थांबे.
अरे
ए थांबे, ए थांब, ए त्याला काय नाही. ओ इथं पाहिजे, इथं पाहिजे, इथं पाहिजे, इथं दे, इथं पाय. ए तो दुसरा पाय. ए शंभ्या दुसरा पाय तिथं ठेव, आत आत ठेव, आत.
ए थांब, मी सांगतो त्याला. इथं ये.
हा खाचा आहे त्या.
बांधून वर उडी आहे की. त्याला काय? आता असा ये, इथं खाची आहे त्या सगळ्या.
सर ए, थांब सावऱ्या, तू वर जा.
ए सावरे हाय असा वर जा, अन्य आहे माग. ए आणि चेष्टा करू नका.
शंभ्या इकडे, शंभ्या इकडे पाडदिशी.
इथं जा. ओके.
ए चल शंभ्या चल, काय प्रॉब्लेम नाही.
ओ, इथं धर, इथं.
दारा आहे दहा जण आहेत, चल.
इथं खात आहे बघ, खाती दाखव त्याला.
ए खाल काठी नको मारू, काठी नको. ए गेला शंभ्या, ए शंभ्या गेला.
शंभ्यानं वर जायचा विषय सोडलेलाच, पण कसा बसा शंभ्याला वर घालवला आणि आम्ही पण आलो आपलं वर.
वर आता बॅग शंभू बाबाने आमच्या अंगलटी बॅग दिल्या. शंभू बाबा बॅग घ्या तेवढे. ए घे बॅग भाऊ, आता झाले, आता काय सप्प आहे लगा. काय बॅग आणल्या का चेष्टा आणल्या?
घे, काय नाही.
नाही नाही.
लागली मला.
घे बॅग, ठीक आहे, घे बॅग.
ए पप्प्याचा मोबाईल कोणाकडे आहे रे?
तोंड.
पप्प्याचा मोबाईल
नाही करत.
वर जाता जाता तर वर रमेश भाऊंचं पाहुणं पै भेटलं.
रमेश तर तुमचे भाऊके.
नाही भाव आहे ते रमेश.
रमेश भाऊ हाय कर.
रम्याचा काय त्यानं पाठलाग लवकर सोडलाच नाही.
अरे रम्या तुमची भावक्या, त्यामुळे तुमच्यावर येते या.
अरे खायला दे की जरा.
ॲटिट्यूड दाखवतोय रमेश भाऊ. बघ आता रमेश भाऊ आहे का? रमेश भाऊ भाऊ की रमेश भाऊची भावकी आहे. ए चेष्टा करू नका.
आता वर जाऊन म्हणलं जेवणाची सोय केली पाहिजे, म्हणून जेवायला तळ्याकडेला गेलो.
थांब, वाट चांगली असली तर हा चला. हाय चांगली वाट आहे, काय विषय नाही. थोडा मू पाहिजे का?
मू इथं इथं मारायला.
का रे बाबा?
ती मगाशी वर चढताना लागलं या.
काय लागले?
अरे ते असं असं चढत होतं, थापले थकलेली वर लागली.
अजून दोन किल्ले हे करायचे आपल्याला.
दोन कुठलं? रायगड आणि कुठला?
मू कशाला?
भाऊ हाय का जिवंत आहे ना?
खाली जेवाय जागा लय भारी होती, पण या माकडाने लय आपदा केली.
पोरांचं लगा जेवायचं अवघड केलं.
माकडानी.
कुठे?
तिथनं जेवण झाल्यावर ना आम्ही खाली जायला निघालो.
जुळे, आता खाली जायचं आपल्याला, आलो त्या वाट्यानं.
चालत चालत.
चाल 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 चाल
चालत चालत.
जुळ्या म्हणाला तसा आम्ही चालत चालत खाली निघालो, पण अजून निम्म्यापेक्षा जास्त गड फिरायचा राहिलेला. आता फक्त बाले किल्ला फिरून झालाय. आता राहिलेला व्हिडिओ पुढल्या पार्ट मध्ये येणार आहे, तवर पुढच्या पार्टचा एक डेमो बघा.
अरे कुठं वाट आहे? हाय का इकडे जाईन जुळ्या आणि तिकडे डोंगरात खाली.
पळू नकोस. आईच्या गावात. ए, हळू हळू.
इधर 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 लावलाय कापूस आता घे.
पालत पडले आहे घातले.
अरे उलट बघत बघत काय काय म्हटलास?
पैशावर असणार नाहीतर बिगर पैसे असणार नाही, मी जिंदगीत फिराय येणार नाही.
कर.
लय फाटली भाऊ.
फिरलोय जास्त, त्याच्यामुळं ब्लॉग पण मोठा झालाय. त्यामुळं हा भाग इथंच थांबू आणि उरलेला भाग पुढल्या ब्लॉग मध्ये दाखवू. म्हणून चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब तेवढं करा आणि ब्लॉग कसा झाला ती कमेंट मध्ये सांगा. मग चला आता भेटू आपण पुढल्या ब्लॉग मध्ये.